मंत्री अतुल सावे यांना जालन्याचं पालकमंत्री करू नये. अतुल सावे यांच्या पालकमंत्री पदाला महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा विरोध. अतुल सावे कार्यकर्त्यांना निधी कमी प्रमाणात देऊन दुय्यम वागणूक देतात, शिंदेंच्या शिवसैनिकांचा आरोप. अतुल सावे युतीसाठी घातक आहेत. मराठवाड्यातील कोणतेही मंत्री आम्हाला पालकमंत्री म्हणून चालतील, पण अतुल सावे पालकमंत्री म्हणून नको, शिंदेंच्या शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया. आज दिनांक 23 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी जिल्हाधिकारी कार्यालयात मंत्री अतुल सावे यांना जालन्याचे पालकमंत्री करू नये अशी मागणी जालन्याच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. अतुल सावे यांच्या पालकमंत्री पदाला महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेचाच विरोध केलाय. अतुल सावे कार्यकर्त्यांना निधी कमी प्रमाणात देऊन दुय्यम वागणूक देतात असा आरोप शिंदेच्या शिवसैनिकांच्या कार्यकर्त्यांनी केलाय. अतुल सावे युतीसाठी घातक आहेत असं सांगत मराठवाड्यातील कोणतेही मंत्री आम्हाला पालकमंत्री म्हणून चालतील, पण अतुल सावे पालकमंत्री नको अशी मागणी शिंदेच्या शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, शिवसेना संपर्क नेते पंडित भुतेकर आदी उपस्थित होते.
सुरू आहे. जालन्याच पालकमंत्री पुन्हा अतुल सावेकडे जाण्याची शक्यता आहे. तुमची काय भूमिका आहे शिवसेनेची?
पालकमंत्री कोण व्हावे हा संपूर्ण अधिकार पालकमंत्री निवडण्याचा हा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आहे. त्याचबरोबर सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आहे. जालना जिल्ह्यामध्ये मागील 2.5 वर्षामध्ये आमचं महायुतीचं सरकार आलं आणि शिंदे साहेबांनी उठाव केल्यानंतर भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आमच्यासोबत आला. त्यावेळेस मुख्य मित्रपक्षाचा पालकमंत्री म्हणून सन्माननीय अतुल सावे साहेबांना लगतचा जिल्हा असल्यामुळे या जिल्ह्याचं पालकत्व दिलं. परंतु शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी अजितदादा गट असतील किंवा आमचा रिपाई आठवले गट मित्रपक्ष, या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना पालकमंत्री महोदयांनी कोणत्याही विश्वासात घेतलं नाही. त्यामुळे सर्वांचा रोष आहे की अतुल सावे साहेब सोडून दुसरे कोणतेही पालकमंत्री जर दिले तर ते आम्हाला चालतील. खरं तर सन्मान्य अर्जुनराव खोतकर साहेब जर हे मंत्रिमंडळात आले असते तर साहजिकच जालन्याचे पालकमंत्री खोतकर साहेब असते किंवा आमचे दुसरे जे बबनराव लोणीकर साहेब असतील किंवा नारायणराव कुचे, संतोष दानवे साहेब यापैकी कुणीही मंत्री झाला असतं तर साहजिकच पालकमंत्रीपद हे जिल्ह्याला मिळालं असतं आणि जिल्ह्याचा झपाट्याने विकास होण्यासाठी स्थानिकचा पालकमंत्री राहिला असता. सावे साहेब जे पालकमंत्री 2.5 वर्ष झाले, या जालना जिल्ह्यामध्ये भयानक अशी अतिवृष्टी झाली. बावनी पांगरी मंडळात अतिवृष्टी झाली, मंठ्याला अतिवृष्टी झाली, घनसावंगीला अतिवृष्टी झाली. त्या सर्वांचा रोष हा आमच्या पदाधिकाऱ्यावर राहिला. रामनगरला तलाव सांगेल अतिवृष्टी झाली. तेव्हा पालकमंत्री महोदयांना आम्ही कळवलं, पालकमंत्री यांनी इकडे ढुंकूनही पाहिलं नाही. त्याचबरोबर या जालना जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं, सन्मान्य जरांगे पाटील यांनी उभं केलं, या आंदोलनाला जरांगे पाटील साहेबांनी स्वतः त्यांच्या वक्तव्यातून सांगितलं की पालकमंत्री हरवले, पालकमंत्री कुठे आहे? ते आंदोलन मिटवण्यासाठी, आंदोलनामध्ये यशस्वीता भाग घेऊन न्याय देण्यासाठी पालकमंत्री महोदयाचा कुठं सकारात्मक प्रतिसाद राहिला नाही. त्यामुळे सर्वांचा रोष हा साहजिक सावेसाहेबावर आहे. म्हणून दुसरे कोणते पालकमंत्री दिले तरी नक्कीच या जिल्ह्याचा झपाट्याने विकास होईल.
महायुतीमध्ये
भाजपकडून मात्र दावा केला जातोय पालकमंत्री पदासाठी काही जालन्यावर, तर तुमची काय भूमिका राहील? भाजप आग्रही आहे जालन्यास पालकमंत्री पदासाठी.
साहजिकच सन्मान्य आमचे लगतचेच आमचे सहकारी सन्माननीय संजय शिरसाट साहेब सामाजिक न्याय खात्याचे मंत्री झाले आणि संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दावा केलेला आहे. साहजिक इथं भारतीय जनता पार्टीचाही जे पालकमंत्री आले ते आमचे मित्र पक्षाचे किंवा अजितदादा गटाचे पालकमंत्री आले ते मित्र पक्ष आहे. आम्हाला कोणीही पालकमंत्री या जालना जिल्ह्यात चालेल, फक्त अतुल सावे साहेब नको.
तुम्ही एक जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला कुठल्या महायुतीतल्या कोणत्या पक्षाचा पालकमंत्री यावा असं वाटतं?
मी जिल्हा प्रमुख म्हणून आमचे संपर्क पंडित दादा भुतेकर, शहर प्रमुख विष्णू पाचपोले, आम्हाला तर वाटतो सर्वांना की साहजिक शिवसेनेचाच दुसरा कोणी पालकमंत्री यावा. पंकजाताई आल्या भारतीय जनता पार्टी चालेल, धनंजय मुंडे चालतील, मेघनाताई बोर्डीकरी चालतील किंवा जे मुख्यमंत्री महोदय ठरतील ते चालतील, फक्त अतुल सावे साहेब नको.
गुन्हे निवेदन यांच्या पालकमंत्री पदाला तुम्ही विरोध केलेला आहे, नेमकं कारण काय आहे?
विरोध करायचं कारण काही आमचे ते काही दुश्मन नाही आहे, पण गेल्या वेळेस जे आम्ही आमचे सर्व पदाधिकारी, आमचे संपर्क प्रमुख भुतेकर दादा, जिल्हा प्रमुख साहेब, आमचे शहरातले पदाधिकारी, आम्ही सर्व त्यांच्याकडे निवेदन घेऊन गेलो की आमच्या मागण्या ह्या आहे करा. निवेदन घेऊन गेल्यावर बी त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले. असं कुठे मित्र पक्षाचे म्हणजे पालकमंत्री असतील का? त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. समजून नाही घेता वेळेस आमच्यावर आता पण आम्ही कोर्टात चकरा मारायला लागलो. त्याच्यामुळे आम्हाला भाजपचा बी कोणी असला पालकमंत्री चालतो, शिवसेनेचा चालतो, राष्ट्रवादी चालतो, पण अतुल सावे साहेब आम्हाला पालकमंत्री म्हणून नाही पाहिजे.
याचबरोबर तुम्ही आरोप केलेला आहे की ते निधी वाटपात देखील दुजाभाव करतात.
करतच ना ते. विचारायची गोष्ट इथं विचारा तुम्ही, इथे बीडला पालकमंत्री होते, तिथं पण विचारा, तिथं पण त्यांनी हेच केलं. जालन्याला जे केलं ते बीडला केलं त्यांनी.
मग आता
त्यांच्या किती मोठ्या बातम्या छापून आलेल्या आहे.
शिवसैनिकांची नेमकी मागणी काय आहे? तर तुमचं पुढचा पुढाकार काय असेल?
आमची मागणी एकच आहे की आता माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी जालन्याला पालकमंत्री देत असताना शिवसेनेचा असो, भाजपचा असो, राष्ट्रवादी काँग्रेसचा असो, कोणी पण असो, ते देते वेळेस अतुल सावे सोडून साहेब कोणी पण द्या.
चालतंय.
बरोबर.
दादा, मला काय सांगा, तुम्ही अतुल सावे यांच्या पालकमंत्री पदाला विरोध केलेला आहे,
हा, आमचे सहकारी जिल्हा प्रमुख आताच घुगे या ठिकाणी बोलले. खरं तर आम्ही त्यांचा अनुभव घेतला गेल्या 2.5 वर्षातला. त्यांनी जे पालकत्व त्यांनी जे स्वीकारलं होतं ते त्यांना पाळता आलं नाही, इथे धर्म पाळता आलं नाही. आणि त्यांच्याविषयी काय बोलावं, वरच्या वरिष्ठ नेत्यांनी हेच करावं की इथं बदल हवा आहे, इथं पालकमंत्र्याविषयी बदल मग चालेल. बोर्डीकर आहेत, पंकजाताई आहेत, तिचा चालेल पालकमंत्री कोणता आहे.
म्हणजे मागील 5 वर्षामध्ये त्यांनी न्याय देण्याचे
नाही नाही, न्याय देताच नाही आला ना, म्हणून तर मग आमचे मागे बी त्यांना बोललो होतो, पण ते नाही देता आलं त्यांना.
एक पालकमंत्री म्हणून ठोस काम एखादं.
आणि आता आमच्या शहर प्रमुखांनी वस्तुस्थिती आहे, 50 जणांवर आमच्या गुन्हे दाखल आहे. आम्ही निवेदन घेऊन आलो पालकमंत्र्याकडे की बाबा हे तुम्ही हे आमचं जे नियोजन आहे करा, मुख्यमंत्री सही आहे याच्यावर शिंदे साहेबांची, आणि न्याय द्यायला नाही, त्याच्यामुळे ते आमचा विरोध आहे त्यांना.
अतुल सावे कार्यकर्त्यांमध्ये दुजाभाव करतात, निधी वाटप पण करत नाही असं तुम्ही आरोप केलेला आहे.
हो.
100% तुझा भाव झालेलाच आहे ना, त्याच्यामुळे तो रोष आहे.
संभाजीनगरचे.